पुण्यातील वाघोली येथील केसनंद फाटा चौकात फुटपाथवर झोपलेल्या पवार कुटुंबीयावर काळाने घाला घातला. अमरावतीतील पवार कुटुंब हे आपले पोट भरण्यासाठी पुणे येथे चार वर्षांपासून कामासाठी येत होते. या वर्षी नेहमीप्रमाणे ते काल संध्याकाळी आले. परंतु यावर्षी त्यांच्यासोबत असे काही घडेल याची त्यांना कल्पनाही नव्हती. पुण्यातील वाघोली येथील केसनंद फाटा चौकात फुटपाथवर हे कुटुंब गाढ झोपलेले होते. यावेळी केसनंद आव्हाळवाडी येथून डंपर चालक तोटरे खडी घेऊन केसनंद चौकातील पोलीस ठाण्यामागील रस्त्याने एका बांधकामासाठी गेला होता. तेथे खडी उतरून तो पुन्हा केसनंदकडे जात होता. तेव्हा बेपर्वाईने त्याने डंपर फुटपाथवर चढवला. कुटुंबातील विशाल, वैष्णवी आणि वैभव यांच्या थेट अंगावरून डंपरचे चाक गेल्याने यांचा जागीच मृत्यू झाला. तर कुटुंबातील इतर सहा जणांना चाक घासून गेल्याने ते गंभीर जखमी झाले. जखमींचा आक्रोश कानावर येताच वाघोली पोलीस कर्मचारी तसेच पाल टाकून झोपलेल्या रहिवासींनी घटनास्थळी धाव घेतली. व रुग्णालयात दाखल केले. तसेच सव्वीस वर्षीय डंपर चालक टोटरे यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला.